नमस्कार मंडळी, SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज असेल सर्वांचा उपवास. तर आज आपण सुद्धा एक उपवासाचीच रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे अप्पे, इन्स्टंट उपवासाचे अप्पे. अगदी वेळेवर तुम्ही हे अप्पे बनवू शकता. तर त्यासाठी आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि त्याच वाटीने दोन वाटी वरई घेतलेली आहे. वरई म्हणजेच भगर, भगर पण म्हणतो आपण. आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तर इथे मी साबुदाणा पहिल्यांदा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक नाही, थोडा असा जाडसरच बारीक करून घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये ही वरई, दोन वाट्या जी वरई आहे ती घालून घेणार आहे आणि तीसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे, तर थोडं जसा रवा असतो त्याप्रमाणे रवाळ अशी बारीक करून घ्यायची आहे. तर आपलं हे मिश बारीक करून झालेलं आहे रवा आणि वरई. तर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण एक वाटी दही घेऊया आणि दोन तीन ठेचलेल्या मिरच्या म्हणजे ठेचा घेऊया हिरव्या मिरच्याचा आणि थोडंसं जिरं. त्यानंतर यात खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया. त्यानंतर हे थोडं थोडं पाणी घालून आपण पुन्हा एकत्र करून घेऊया आणि असं एकदम जसं आपण नेहमीच्या आप्यासाठी करतो त्याचप्रमाणे असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या तुम्हाला जसं वाटते त्याप्रमाणे थोडं पाणी घालून ते पंधरा ते वीस मिनटासाठी तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी चालेल, बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर बघा आपण अर्धा तास हे बा ठेवून घेतलेलं होतं आणि त्यानंतर हे आता झालेलं आहे. यामध्ये पुन्हा थोडं पाणी ॲड करावं लागणार आहे. तर मी पाणी ॲड केलेलं आहे आणि बघा आपलं मिश्रण तयार आहे अप्प्याचं, साबुदाणा आणि वरईचे अप्पे. तर यामध्ये मी अप्पे पात्र गॅसवर आधीच गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये अप्पेसाठी हे मिश्रण घालून घेणार आहे. अप्प्या अप्पे टाकताना पात्रामध्ये आधी साईड साईडने टाका, कारण मधला भाग आधीच गरम झालेला असतो, त्यामुळे ते जळतात मध्ये जर आधी टाकले तर, त्यामुळे साईड साईडनेच पहिले घाला. तर बघा मी इथे सगळे टाकून घेतलेले आहे मिश्रण आणि मीडियम फ्लेमवरती हे होऊ द्यायचे आहेत. तर आपले एका बाजूने अप्पे झालेले आहेत, आपण त्याला दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. अगदी छान मऊ आणि जाळीदार अप्पा अप्पे तयार होणार आहेत. पलटून घ्यायचे आहेत सगळे.
ही खास महाशिवरात्रीनिमित्त उपवासासाठी डिश आहे. जर तुम्ही साबुदाणा टाकायला म्हणजे भिजवायला विसरले असाल तर इन्स्टंट तुम्ही हे अप्पे करू शकता. अगदी अर्धा तासात होतात. पलटून घेऊया सगळे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचे आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे हे अप्पे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत वगैरे उपवासासाठी खाऊ शकता. नेहमीची साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर नक्की ट्राय करा हे अप्पे. आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि तुम्हीसुद्धा आजच नक्की ट्राय करा. हे तुम्ही दह्यासोबत खा, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा. कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी रेसिपी कशी वाटली. बघा, अगदी मऊ झालेले आहेत. ट्राय करा. Thank you.